नमस्कार, मी बबन लक्ष्मण काळे, राहणार अहमदनगर. माझ्या मणक्याच्या गाद्या दोन सरकल्या होत्या, 4 आणि 5. मी पुन्हा अहमदनगर, नाशिक बऱ्याच ठिकाणी फिरून आलो, पण मला काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. मणक्याच्या गाद्या सरकल्यामुळे कमरेचा खालचा भाग पूर्ण माझा दबलेला राहायचा. असा 10 मिनिटं बसलो का मला लगेच उठावं लागायचं, माने घालून बसता येत नव्हतं. मग नंतर मी फेसबुक युनिटी ऑर्थोस्पाईन क्लिनिकचे ॲड बघितली. त्यांचे डॉक्टर शादाब पठाण व त्यांच्या मिसेस सना पठाण यांच्याकडे मी आलो. आल्यानंतर त्यांना सगळं मी सांगितलं, MRI दाखवला. नंतर ते म्हणले, मी म्हणलं, "हे बरं होईल का माझं?" ते म्हणले, "हो, बरं, 101% बरं होईल." मग मी त्यांचे इथं इतकी सुंदर फिजिओथेरपी करतात, कारण मला अशी फिजिओथेरपी मी कुठंच पाहिली नाही. जवळजवळ 12 ते 13 फिजिओथेरपी आहेत. 3 ते 3.5 घंटे लागतात. मला महिना औषध महिन्याचे घेतल्यानंतर 50% रिलीफ जाणवला. नंतर दुसऱ्या महिन्यात आलो, 70 ते 75 आणि आता तिसऱ्या महिन्यात आल्यानंतर मला 95 ते 98% फरक पडलेला आहे. जर मी कुठं बाहेरगावी गाडीवर गेलो किंवा प्रवास झाला किंवा जास्त दगदग झाली तर थोडंफार दुखतं. आणि विशेष म्हणजे यांचे डॉक्टरांचे औषधं सगळे आयुर्वेदिक आहेत, त्याच्यामुळं साईड इफेक्ट होण्याचं काही कारण नाही. आणि स्वभावाने सुद्धा डॉक्टर अतिशय चांगले आहेत. त्यांचे इथले मुलं देखील चांगले, फिजिओथेरपी अत्यंत उत्कृष्ट प्रकारे करून घेतात ती. कुणी लोकांना पाठीचे, मणक्याचे किंवा हातापायाला मुंग्या येणे असे जर आजार असतील तर आपण जरूर अवश्य युनिटी ऑर्थोस्पाईन, तारापूर बस स्टँडच्या समोर कोर्ट यार्ड बिल्डिंगमध्ये चौथ्या मजल्यावर आहे. आपण अवश्य एक वेळेस भेट द्यावे. आपल्याला जो त्रास होतो त्याच्यातून मुक्तता करून घ्यावी ही विनंती.